मी फक्त 10 मिनिटं घेणार आहे. एका वेगळ्या विषयावर मला फक्त 10 मिनिटं बोलायचं आहे, नंतर भाऊ बोलेल. खरं म्हणजे मित्रांनो, सहसा कारखान्याची निर्मिती झाली. खरं म्हणजे आपण ह्या गोष्टीचा मित्रांनो विचार केला पाहिजे की 20-22 वर्षापूर्वी ह्या भागातली काय परिस्थिती होती किंवा 20-22 वर्षापूर्वी इथं किती क्षेत्र ऊसाचं होतं, इथं लोकांचं मित्रांनो उत्पन्न किती होतं, ही खरं आज विचार करण्याची मित्रांनो गरज आहे. खरं म्हणजे मोठे भाऊ असतो, आमचं कुटुंब असतं. खरं म्हणजे हे कुटुंब जर ह्या तालुक्यात जन्माला आलं नसतं तर मित्रांनो ह्या तालुक्याची परिस्थिती काय असते. आज खरंच ही शांत बसून विचार करण्याची मित्रांनो वेळ आहे. बऱ्याच गोष्टीची आमच्यावर टीका होती, भाऊवर टीका होती, वैयक्तिक टीका करतात, पण आज इथं सगळे सभासद उपस्थित आहेत. आम्ही पण स्वतःला दुसऱ्या कारखान्याला देतो. राजकारणामध्ये कारखान्याच्या ह्याच्यामध्ये चढ उतार मित्रांनो असतात, पण शेवटी ही उभारणी करण्यामध्ये कुणा कुणाचं योगदान आहे हे पण मित्रांनो आपण विसरता कामा नये. आणि मागच्या 10-15 वर्षामध्ये जी काही नवीन पिढी पुढे आली, जो काही नवीन वर्ग मित्रांनो ह्या तालुक्यामध्ये पुढे आला, आणि नवीन वर्ग सुद्धा सभासद झाला. सभासद झाल्यानंतर म्हणजे मी सुद्धा ज्यावेळेस कारखान्याचा संचालक झालो 2021ला, 2020ला, त्यावेळेस मला सुद्धा मित्रांनो बऱ्याच गोष्टी माहिती. काम करत गेलो, लोकांमध्ये आम्ही जात गेलो, लोकांमध्ये आम्ही दिसत गेलो, बऱ्याच कारखान्याच्या अडचणी पुढे आल्या, बऱ्याच लोकांनी अडचणी निर्माण करण्याचा मित्रांनो प्रयत्न केला, पण आम्ही कधी डगमगलो नाही. याचं कारण असं की समोर बसलेला जो शेतकरी वर्ग आहे, जो कष्टकरी आहे, ज्या लोकांमुळे हे सगळं मित्रांनो उभं आहे, तो आमच्या पाठीशी उभा असल्यामुळे आम्हाला कुठल्याही गोष्टीची मित्रांनो अडचण नाही. शेवटी संस्था ही चालत राहते, पण मित्रांनो विचारायला महत्व आहे. हे कुठे येण्या गवळ्याचं मित्रांनो काम नाही, एवढं सगळं मोठं उभा करतं. हे घरातलं सदस्य म्हणून तुम्हाला सांगतो, मला माहिती माझे हॉटेल जीवाचं रान म्हणून हे सगळं मित्रांनो उभं त्या गोष्टी सोप्या नाही. आपल्याला सगळ्या फक्त बाहेरच्या गोष्टी मित्रांनो दिसतात, पण हा आपण विचार केला पाहिजे की आपण आणि हे काय वैयक्तिक स्वार्थासाठी मित्रांनो हे सगळं चाललेलं आहे, तुमच्यासाठी सगळं चाललेलं आहे. 10 वर्ष आमच्याकडे कुठलं पद नाही, पण आम्ही कदाचित कुठली पदाची तरी अपेक्षा पण मित्रांनो कधी केली, पण तुमच्यासाठी काहीतरी झालं पाहिजे, तुमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यासाठी मित्रांनो हे सगळं चाललं. त्यामुळं मोठ्या भावाचा विचार असेल, भाऊचा विचार असेल, बलपत्यांचा विचार असेल, हे विचार पुढे घेऊन मित्रांनो आपण काय बोलतो, आपण पाहतो काय बोलतो, आपण किती टीका करतो, आपण वैयक्तिक टीका करतो. टीका करणं मित्रांनो सोपं असतं. हे सगळ्या गोष्टी उभा करण्यासाठी बऱ्याच गोष्टीचा मित्रांनो आपल्या ह्याच्यामध्ये त्याग करायला लागतो. जीवाचा राग म्हणून हे सगळ्या गोष्टी उभा त्याचे पैसे ह्याच्यामध्ये टाकले असं नाही कुणीतरी काहीतरी मदत केली म्हणून हे सगळं मित्रांनो उभा राहिले. कर्मचारी वर्ग असेल, कुठल्याही कर्मचाऱ्यांची सांगा की कधी संचालक मंडळ असेल, कधी कुणी चुकीचं वागलं, कधी कुणाला कुणाला भेट दिली नाही. आज इथं सगळ्या गोष्टीचे पारदर्शकपणा आहे, सगळ्या गोष्टी ओपन आहे. त्यामुळं हे बोलणं ह्या ठिकाणी खरं मित्रांनो गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की प्रत्येक गोष्टीत आपण राजकारण आणतो, प्रत्येक गोष्टीत आपण त्या सगळ्या गोष्टी आणतो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण कारखाना आणि राजकारण हे मित्रांनो आपण मित्रांनो जोडलं नाही पाहिजे. शेवटी हा धंदा आहे. किती लोकांचं कुटुंब उभं राहिलं याचा विचार करणं मित्रांनो गरजेचं आहे.
सोपं नाही आहे सगळ्या गोष्टी. लोकांना फक्त वाटतं आम्ही आमचे कुटुंब असतं, आम्ही कधी बाहेर कुठली गोष्ट बोलत नाही, कधी कुठली बाहेर गोष्ट आम्ही आणत नाही. पण ह्याचा अर्थ नाही की आम्हाला पण वेदना होतो. शेवटी आम्ही पण माणसं आहेत तिथं, आम्हाला पण वेदना होतात, आम्हाला पण बऱ्याच गोष्टींचा त्रास होतो. पण आम्ही त्या त्रासाचं कधी काय कुठल्या गोष्टीचं कधी हे केलं का केलं नाही की आपण जर कुठल्या गोष्टी खर्चून गेलो तर लोकांना कोण पाठवलं देणार, त्या लोकांना कोण उभा करणार? त्यामुळे हजारो मित्रांनो शेतकऱ्यांची ही सगळं उभा राहिली. त्यामुळं हा विचार मित्रांनो केला पाहिजे की हे भाऊचं घराणं, हे मोठ्या भाऊचं घराणं, हे टिकलं.